मित्रांनो नमस्कार. आज मी डायरेक्ट मुद्द्याचंच बोलतो. आज विषय आहे सोयाबीनचा. माझ्या मते दोन हजार दहा अकरामध्ये जो भाव होता तोच भाव आज सोयाबीनला चालू आहे. म्हणजे जवळजवळ तेरा चौदा वर्षानंतरही आतमध्ये थोडाफार वाढला होता, पण परत आपल्याला दोन हजार दहामध्येच आणून ठेवल्यासारखं झाले. आता तुम्हीच मला सांगा, सोयाबीनला आपल्याला चार हजाराच्या मधून किंवा अडतीसशे रुपये भाव परवडेल का? शासनाने एम एस पी पण दिलं आहे चार हजार नऊशे रुपये, पण त्या एम एस पीनं बाजारात विकतं आहे का? का कोणी त्या एम एस पीचं नावसुद्धा घेत नाही. त्याच्याबद्दल विचारणा केली की गप्प बसते. तर तुम्ही ध्यान करा. आता मलाच तुम्हीच सांगा की आपण आता सोयाबीन पेराय जरी काढली तरी एक बॅग जरी आणलो आपण तरी त्या बॅगला अडीच तीन हजार रुपये ह्यांनी घेतात. आणि तेच जर क्विंटलनं विकायचं झालं आपण बाजारामध्ये तर त्यालासुद्धा चार हजाराच्या मधून भाव आहे. मग असं जमल का बाबा? ह्याच्यातून आपल्याला काय परवडणार आहे? हां, आता मला सांगा, दुसऱ्या गोष्टीचे नाही का भाव वाढले? दोन हजार दहापासून आत्तापर्यंत जर म्हणलो तर खताचे भाव नाही वाढले का? कीटकनाशकाचे नाही वाढले? तणनाशकाचे नाही वाढले का? प्रत्येक गोष्टीचा भाव वाढत गेला आहे. मग सोयाबीनचाच का नाही? हं? वरून शासन काय म्हणतंय की बाबा शेतकरी आत्महत्या करतोय. शेतकरी आत शेतकऱ्याला प्रवृत्त कोण करते हो? परिस्थिती तयार कोण करते? तुम्हीच सांगा मला. एक वर्ष पाऊस पडतो, एक वर्ष पडत नाही. अगोदर तर पिकत नाही व्यवस्थित, पडला तर एवढा पाऊस पडतो की बोलायचं काम नाही. उकार रानाला ह्या वर्षी चांगले आले तर जिथं पाणी थांबायचं रान आहे त्या ह्या वर्षी तर काहीच नाही आलं तिथं. हां, जेमतेम जे काही उत्पन्न निघेल ते आपण बाजारात घेऊन गेलो आणि त्याला जर चार हजाराच्या मधून भाव भेटत असला तर ते काय करायचं त्या शेतकऱ्यानं? हं? खिशात काहीतरी चार पैसे येतील म्हणून करायचं का खिशातलेच पैसे तिथं घालायचे म्हणून? दोन हजार दहामध्ये जेवढा भाव एखाद्या रोजगाराला आपण शेतामध्ये कामाला जरी लावलं ना, आज पाचशे रुपये जरी दिलं तरी त्याच्या मागं लागावं लागतं, तरी ते लवकर येत नाही. मग सगळ्या गोष्टीचे भाव वाढतात, शेतकऱ्याच्याच सोयाबीनचे भाव का नाहीत वाढत? हां, माझं एकच म्हणणं आहे, एक मोहीम चालू आहे, सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हा, स्टेटस लावा, गावात येणारे जे शासनाचे काय हे असतात अधिकारी, त्या सगळ्याकडं मागणी लावून धरा. आता तर इलेक्शनचा टाईम आहे आणि योग्य वेळ हीच आहे, कारण महिना दीड महिन्यानं आपलं सोयाबीन बाजारामध्ये जाते. आणि तुम्ही लक्ष करा, शासन असो किंवा विरोधी पार्टीचा असो, कुणीही असो, याच्यामध्ये कोणाला काही देणं घेणं नाही याच्यात. म्हणजे कोण बोलायला तयारच नाही हो. आपल्या महाराष्ट्रातलं प्रमुख पीक आहे सोयाबीन. मग प्रमुख पिकालाच जर भाव नसेल तर शेतकरी कसा जगणार आहे? म्हणजे शेतकऱ्याचं जीवनच जर आपल्या महाराष्ट्रात कमीत कमी तर सोयाबीनवरच आहे. मग सोयाबीनलाच जर भाव नाही, ह्यानी काय म्हणते तर उत्पन्नाच्या दुप्पट करणार. अहो, उत्पन्नाची बरोबरीसुद्धा होईना गेली, दुप्पट तर द्या सोडून विषय. हां, मिनिमम कमीत कमी सहा हजार रुपये भाव सोयाबीनला भेटला तरच शेतकऱ्याला परवडणार आहे. ह्यांच्या एम एस पीवर सुद्धा परवडत नाही हो, तरी पण हे एम एस पीवर सुद्धा घेत नाहीत. सध्या तर चार हजाराच्या मधून आहे.
सध्या हाच भाव. आता थोड्या दिवसांनी तुम्ही बघा काय होते. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, शेतकऱ्यात सहसा तर कोण विचार करत नाही. सगळे म्हणतात सगळं आम्ही जे करायला ते शेतकऱ्यासाठी, पण करतंय का कोण? कोणच करत नाही. तर माझी सगळ्याला विनंती आहे की बाबा थोड्या <clears throat> मागणी लावून धरा, कारण स्वतःसाठी नाही तर मग काहीच नाही. आता कसं आहे, शेतकऱ्याची कुठं काही एकी होत नाही, कारण पर्याय नसते, नाही विकल्याशिवाय जमत पण नाही. आणि ह्याच्यामध्ये विषय कसा आहे माहिती आहे का, आता आपण विकाय जरी काढला आपल्या मालाला भाव आपण ठरवू शकत नाही, बाकी इतर गोष्टीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे, पण आपल्याला अधिकार नाही. पण आपण तो पण नाही मागत, बुवा आम्हाला कमीत कमी परवडेल असा तरी भाव द्या, आमचं म्हणणं एवढंच आहे. तर मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मागण्या प्रत्येकाच्या मोबाईलला स्टेटस ठेवा, ह्याची मागणी एवढी लावून धरा की ही गोष्टी शासनापर्यंत जायला पाहिजे. आणि शेतकऱ्यांनी जर मिळून एखादी गोष्ट केली ना, रातोरात तयार होते, रातोरात इतिहास घडतो. ह्यांनी जसं आपल्यासाठी, आता मला तुम्हीच सांगा, रिचार्ज एका रात्रीत वाढतात, कोण काहीच नाही त्याच्यावर, आपलं जे आहे त्याच्यावर भरतं. आपलं थोडं जर सोयाबीनचा भाव वाढला की हे लगेच बोंबलाय चालू करतात. का हो शेतकऱ्याचं थोडं तुम्ही महागात खाऊ शकत नाव का? याचं काय होतं आहे, आता तेल मरणाचं बाहेरून पाम तेल यांनी मागवतात. आता आपण कुठल्याही पार्टीचा आपण हे करत नाही, ते सगळे सारखेच आहेत. आता <clears throat> मला सांगा, तेल जर बाहेरून ह्यांनी ऑइ इम्पोर्ट केलं तर इथलं आहे ते सोयाबीनला पैसे कसे मिळणार आहेत? मग इथल्या शेतकऱ्यांनी जर थोडंफार खाल्लं तर काय बिघडणार आहे? हां, इथले लोक लगेच बोंबलायला चालू होतात की हे असं झालं, ते तसं झालं, एवढा भाव वाढला. अहो कुणाच्या कुणाकडं चाललेत, कुणाकडं पैसे? शेतकऱ्याच्याच खिशात की. मग तुम्हाला शपथ खोटं बोलणार की बाबा ह्या गोष्टीला थोडा सपोर्ट करा. आणि जी सोयाबीनची मोहीम चालू आहे त्याच्याबद्दल सगळ्यांनी याचं समर्थन करा, मागण्या चांगल्या लावून धरा. गावात येणाऱ्या प्रत्येक प्रतिनिधीला याच्याबद्दल जाब विचारा, त्याच्याशिवाय पर्याय नाही बघा. आणि व्हिडिओला शेअर करा, म्हणजे होता होईल तेवढं जरा पसरवा, कारण असं शांत बसून नाही जमत बघा. नमस्कार.